कुठेतरी लहान गाडा मालक तो लहानच राहिला असं वाटतं का?
लहानच राहील. हां, नाही होत.
नाही मोठा होत ना तो
आता पुढचा पिढी, आता काय पुढची पिढी जी येतात नवीन नवीन तेच करून जातात. जे पैरे आपण मागता पैरे देत नाही का?
पहिले. मग येणाऱ्या कालामध्ये जर पैसा वगैरे आला तर काय नवीन मोठी खरेदी करायचा विचार का? का जसं मोठं गाडा मालक नाही ना आपला जो लहान केलं बा लहानच खेळ केलाचा, कारण याच्यामध्येच आनंद आहे.
नाही नाही नाही, बारीक बारीक खेळ केलाच आपण. हां,
मंडळी इकडे समोर तुम्ही बघू शकता भोकरपारचा शंभू आणि विचुंगचा मिल्का अशी गाडी पळाली आणि गाडी गुलालात रंगलेली आहे. आपण विचारूया. भाऊ नमस्कार, काय सांगाल, आज सुंदर जोडी पळवली आणि मस्त असा गुलाल घेतलेला आहे, काय बोलाल?
नमस्कार. आ, आमचा नियोजन चाललेला की ही गाडी पलवायची. ह्यो पण थोडासा अरे आजारी होता आणि हां,
शंभू आजारी होता का? किती दिवसानंतर आता आले मैदानामध्ये? मग एक महिन्यानंतर आज मैदान आले.
महिना महिना झाला. आज
आणि नियोजन कसं केलं मग?
आमचा निखिलला आहे, त्याने नियोजन केलं.
त्याने नियोजन केलं आणि गाडी इथे जमून झाली का?
हां, या
आणि शंभूला काय झालं होतं मग आता एक महिन्यानंतर आले, मग
त्याला गरमीच्या फोड्या आलत्या.
मग कोणत्या डॉक्टरजवळ ट्रीटमेंट केली?
डॉक्टर सतीश.
डॉक्टर सतीशकडे.
हां
मला वाटतं तुमच्या पनवेल परिसरामध्ये झालं.
हां,
आणि कसं काय म्हणजे डॉक्टर काय म्हणाले?
होईल तर जे गोळ्या बिल्या चालू केल्या त्या ते ते असं होईल बोलतात.
होईल बोला. आणि मग त्याच्यानंतर आता डॉक्टरचा ट्रीटमेंट झाल्यानंतर हा पहिलाच गुलाल आहे का?
पहिला बोला
पहिला गुलाल. काय वाटतं मग आजचा गुलालाचा आनंद?
फुल आनंद आहे. पोरांना वाटत होता नाही भेटणार गुलाल, पण भेटला गुलाल.
म्हणजे जी गाडी समोर होती तर सर्वांना वाटत होतं की गुलाल नाही मिळणार, आणि ही जोडी पहिल्यांदाच पळाली गेली आधी पण पहिल्यांदा पळाले.
नाही भेटला. हां, ही जोडी पहिल्यांदा फर्स्ट. हां,
काय बोलाल ज्यांनी पायऱ्या केल्या त्यांच्याविषयी काय बोलाल?
ते त्यांना म्हणजे हे बा आपण मोठं मानतो त्यांना.
बरोबर आहे, म्हणजे कुठेतरी त्यांचं म्हणजे काय अभिनंदन करतात.
अभिनंदन.
बरोबर आहे. आता शंभूविषयी माहिती द्या ना, शंभू तुमच्या दावणीला कसा काय आणि त्याला मध्यंतरी आता तुम्ही सांगितलं गरमीच्या फोऱ्या झाल्या होत्या, तर त्या कशा प्र म्हणजे कारणाने झाल्या?
हां,
कारण बघा आता तुमची
त्याला गरमी झालती मागं, ते आम्हाला दिसून आलं. नंतर फोड्या फोड्या उठत चालल्या तेव्हा समजलं की गरमी झाली डॉक्टरला.
बरोबर. आणि कुठून खरेदी कुठली आहे?
ही पुन्हा पुन्हा
पुण्याची खरेदी आहे. किती वर्ष आधी घेतलेला?
आताच घेतला पावसाळ्यात.
पावसाळ्यात घेतलाय का?
पावसाळे तरी पंधरा शक्ती केले.
पंधराशे झाले.
इथं या रिटगर पाटीलच.
रेट करतात.
बाकी कुठल्या कुठल्या मैदानाला असतात रिटगर, बाकी उसाटणा?
हां, कर्जत कर्जत बिर्जत आहे.
उसाटणा, किरकाली, आपला कर्जत क्लब.
बरोबर, मुरबाड परिसरामध्ये नाही जास्त करून. आणि यो मैदान म्हणजे लक्की मैदान असेल तुमचं.
हां, लकी.
म्हणजे एक महिन्यापूर्वी ज्याला आजार झाला होता त्याच्या आधी पण याच मैदानामध्ये गुलाल घेऊन गेलता.
हा, गेला.
हा, सुट्टी कोणी गेली मग?
आमचा चिंचोलीचा बाहेर म्हणून
चिंचवलीचा भाया, म्हणजे तो ओमकार नावाचा, ओमकार.
ओमकारने सुट्टी गेली.
हां,
आणि एक पलवली कोणी गाडी?
कॉलोनी आपला इथे ड्रायव्हर केवाले.
हितेश, हितेश ड्रायव्हर केवाले.
इथे ड्रायव्हर केवाले यांनी गाडी पलवली.
काय वाटलं पलताना, कशी पळाली गाडी, काय बोला? आता तुम्ही तर नसेल बघितली, तुम्ही तर पाठीमागं होतं आणि लाईव्ह पण संध्याकाळी तुम्हाला बघायला भेटेल.
अं, नाही,
पुढं जे थांबलेली होती गाडी पकडायला त्यांनी काय सांगितलं?
गाडी बोलते एकच एकच नंबर.
ते बोलले चा चांगली नाही, एक नंबर पळाली गाडी.
एक नंबर पळाली गाडी. आणि शंभूच्या ऐवजी अजून दाव दावणीला कुठली कुठली बैल आहेत का? हा शंभूच आहे फक्त?
आहे आहे.
कुठला बैल अजून?
अजून एक
अं, बोकरपाडा एक्सप्रेस सुंदर आहे.
सुंदर
सुंदर.
हां,
आता का तो तो बैल घाटावर आहे आता, तो पण तो पण बैल येईल मुंबईला.
घाटावर आहे.
मुंबईला येईल, बरोबर. आणि गाडी कुठल्या नावाने पळते तुमचे?
आमची गाडी कुमारी कियार निखिल शेट ठाकूर भोकरपाडा या नावाने गाडी
बॅनर वगैरे पण सोडता का?
हां, सोड.
सोडतो.
आता किती जाते आहे बैल आणि वय किती?
हा बैल बैल झाला पूर्ण.
बैल झाला ना?
हां,
कितीची खरेदी केली होती तुम्ही पुण्यावरून?
अं, एक बैल दिला आणि तो बैल घेतला रेट चेंज.
म्हणजे बैल देऊन बैल घेतला बदले,
बैल बैल दोन ना बैल सांगतो ना.
बरोबर. आणि या रिटघर मैदानाचे काय वैशिष्ट्य सांगाल? आता तुम्ही सांगितले कुठेतरी हा लक्की मैदान आहे आमच्यासाठी.
फाटी पण चांगले, जे पहिले होती फाटी ती तोकडी होती थोडी आणि चढ होती. आता फाटीला भारी हे हे आणला.
बरोबर, म्हणजे बदल केली.
हां,
आणि इथं काय किती गुलाल झाले टोटल, किती इथं या मैदानामध्ये गुलाल झाले?
आता या गुलाला म्हणजे त्याला त्याची काहीतरी एकच पहिला फर्स्ट होऊन गुलाल इथं. याचे झालेत काहीतरी पाच सहा गुलाल झाले.
पाच सहा गुलाल या पाठीमध्ये झाले. आणि उसडण्याला पण भरपूर सारी गुलाला घेतली.
झाले गुलाल.
किती वर्षापासून या नादामध्ये आता तूच आहे का अजून वरिष्ठ?
मी लहानापासून आहे.
तू लहानापासून. वरिष्ठ कोण म्हणजे कोण बाबांपासून खेळ करता का तुमच्या बाबापासून खेळ करता?
बाबा.
मग आता कसं काय नियोजन असेल पुढं? आता तर सम
हीच आपली हीच गाडी पळवणार.
हीच गाडी पळेल. आणि फोऱ्या वगैरे म्हणजे लंपीच्या नाही झाल्या ना?
नाही नाही, गरमीचे झाले झाले.
मग त्या झाल्या ना सर्व व्यवस्थित आता, बरोबर. डॉक्टरांविषयी काय बोलाल? बघा मेन मुद्दा आहे की डॉक्टरांनी कुठेतरी आपल्या बैलाला बरे केलं, काय बोलाल?
जे म्हणजे डॉक्टर असे एक कॉलला येतात, असं एक कॉलाला येतात, लगेच येतात.
बरोबर, एक कॉल केल्यावर लगेच येतात. काय धन्यवाद काय कराल त्यांचं?
लय आभार आहे त्यांना.
डॉक्टरांचा आभार आहे.
आभार.
किती जीव असतो ना आपल्या बैलांवर. आता याला एखाद्या वेळेला काही समजा तो खात वगैरे नसेल त्यावेळेला काय मनामध्ये असतं की तो नाही खात तर मी पण नाही खात, असं होतंय का कधी?
भीती भीती वाटते मला. होत नाही.
बघा मित्रांनो, याला म्हणतात नाद. पण आता हा मला वाटतं आपला बिंजोरचा खेळ आहे ना, हा पैशांचा खेळ राहिला आहे. मग कसं काय आता होणार पुढं?
आता पुढचा पिढी, आता काय पुढची पिढी जी येतात नवीन नवीन तेच करून जातात. जे पैरे आपण मागता पैरे देत नाही लोक.
पायरे देत नाही ना, बरोबर.
नाही लोक.
कुठेतरी लहान गाडा मालक तो लहानच राहिला असं वाटतं का?
लहानच राहील. हां, नाही होत.
नाही मोठा होत ना तो, बरोबर. मग येणाऱ्या कालामध्ये जर पैसा वगैरे आला तर काय नवीन मोठी खरेदी करायचा विचार का? का जसं मोठं गाडा मालक नाही ना आपला, जो लहान केलं
नाही नाही नाही, बारीक बारीक खेळ केलाच आपण.
बा लहानच खेळ केलाचा, कारण याच्यामध्येच आनंद आहे.
हां.
चला आता छान गाडी पलवली. सुट्टी कोणी केली तुम्ही सांगितली?
ओमकार चिटके.
ओमकार शेळके.
ओमकार शेलकेने. ओमकारचं आणि ड्रायव्हरचं त्याही म- मिळून दिलेला गुलाल आहे, त्यांच्याविषयी काय आभार व्यक्त करा? शेवटचा प्रश्न घेतो मी.
अं, जे म्हणजे ते पहिले सुट्टी करायला असतं त्यांची आणि ड्रायव्हर तोच घरचा ड्रायव्हर.
बरोबर. बरोबर, म्हणजे त्यांचं मनापासून आभार. चला, तुम्हाला पण आजच्या गुलालसाठी अभिनंदन आणि शंभू कायम तुमचं नाव असंच करो. आणि आता तुमचा जो दुसरा बैल आहे तो पण येतो ना लवकरच मुंबईला?
हा, येतो येईल.
बरोबर. काय त्याचं नाव?
सुंदर भोकरपाडा एक्सप्रेस.
सुंदर. भोकरपाड्याचा सुंदर.
हां,
चला मित्रांनो, भोकरपाड्याचा सुंदर आणि भोकरपाड्याचा शंभू यांना दोघांना आपण पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देऊ. धन्यवाद.
धन्यवाद.